विश्वास.
थोडं सावकाश सावकाश
थोडं सावकाश.
यार मोबाईल
हात काढ ना. खाली घे सोशल रील्स वाले. ए भाऊ. इकडे घेतली.
निलेश.
ताई, काय झालं होतं? कसलं निवेदन द्यायला आले तुम्ही?
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याविषयी आमचं निवेदन होतं आणि त्यामुळे सरकारकडे आम्ही साकडं घालायला आलेलो होतो. आमच्या मागण्या एक महिन्यापासून अशाच सरकार डावलत आहे.
बुम नका दाखवू म्हणे.
आमच्या मागण्यांना कुठेही त्यांनी ठोस प्रकारे उत्तर दिलेलं नाही.
हे पिन करा, पिन करा इथून.
मागण्यांना ठोस प्रकारे कुठे कोर्टाने दिलेला आहे.
पहिल्यापासून सांगा, काय नेमकं तुमचं? बोला बोला.
कोर्टाने जो आदेश दिलेला आहे ग्रॅज्युटी लागू करा म्हणून, ती ग्रॅज्युटी सरकारने लागू केली पाहिजे. आमची पेन्शन आम्हाला दिली पाहिजे. आज अनेक महिला कर्मचारी ज्या विधवा आहे, या अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये काम करत आहे, त्या रिटायर झालेल्या आहे, त्यांची उपजीविका काय आहे? त्यांनी कशात उपजीविका करायची, कशावर उपजीविका करायची? मग आमची एक मागणी आहे की सरकारने आम्हाला पेन्शन लागू करावी आणि पेन्शन योजना लागू केल्यानंतर आजच्या महागाईचा विचार केला तर सरकारने आमच्या मानधनात भरघोस वाढ करावी, हीच आमची मागणी आहे.
तुम्ही आज मुख्यमंत्र्यांना भेटलाय, काय आश्वासन दिलंय?
सर बोलले की आता आम्ही केलेलं आहे, पण त्यांचा अजूनही आमच्या हा विचार आहे की आम्ही जी पेन्शन योजना आहे, ग्रॅज्युटी आहे, त्याचा आम्ही विचार करत आहोत, परंतु त्यांनी मानधनवाढीबद्दल कुठलंही आश्वासन आम्हाला दिलेलं नाही. आम्हाला ठोस उत्तर पाहिजे. हे ठोस उत्तर मिळालं नाही तर आम्ही कुठल्याही प्रकारे आमचा संप मागे घेणार नाही.
कमीनी कावीने आपण मुख्यमंत्र्यांना भेटलाय आता?
नाही, आम्ही रितसर परवानगी घेतलेली होती, परंतु आम्हाला या ठिकाणी ताटकळत ठेवलं. आम्हाला बोलले की आम्ही भेट घालून देऊ म्हणून, आणि तरी देखील त्यांनी मुख्यमंत्री आले तर तिकडे साहेबांना तिकडे घेऊन गेले आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे आम्हाला थोपावून ठेवलं की जाऊ नका, जाऊ नका.